आपल्याला आपल्या जीवनामध्ये पैसा, मन शांती आणि समाधान ह्या तीनही गोष्टी फार गरजेच्या आहेत. तर मग या व्हिडिओमध्ये या संपूर्ण गोष्टीची माहिती दिलेली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण रोज फक्त या तीन साधे उपाय केल्याने तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून जाईल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला सांगणार आहे ह्या तीन असे उपाय जे केवळ आर्थिक समृद्धीच नाही तर मन शांती आणि समाधानही आपल्याला मिळवून देईल. हे उपाय ना फार वेळ घेणारे आहेत ना अवघड आहेत, पण रोज केल्यास त्याचा परिणाम चमत्कारिक आहे. तर चला सुरुवात करूया आजपासूनच बदल घडवणाऱ्या या प्रवासाला, या उपायांना. प्रत्येक व्यक्तीला जीवनामध्ये पैसा, मन शांती आणि संपूर्ण समाधान हवेच असते. अनेकदा आपण हे यश बाहेरच्या जगात शोधत राहतो, पण त्याची खरी किल्ली आपल्या मेंदूच्या विचार करण्याच्या पद्धतीमध्ये दडलेली आहे. मनोविज्ञान आणि अध्यात्म दोन्ही हे मान्य करतात की तुमच्या आंतरिक विचारांमधूनच तुमचे बाह्य जग तयार होते. रोज सकाळी उठल्यावर किंवा रात्री झोपण्यापूर्वी फक्त हे तीन सोपे मानसिक उपाय जर केले तर तुमचा मेंदू तुमच्यासाठी काम करू लागतो आणि यश आपोआप तुमच्यापर्यंत खेचले जाते. तर चला बघूया हे उपाय कोणते आहेत ते. सर्वप्रथम फोकस. जे तुमच्याकडे आहे त्यावर लक्ष केंद्रित करा. मन शांती मिळवण्याचा सर्वात सोपा उपाय आणि शक्तिशाली मार्ग म्हणजे कृतज्ञता व्यक्त करणे. आपण सतत जे नाही त्यावर लक्ष केंद्रित करत असतो, त्यामुळे मनात असंतोष आणि नकारात्मकता वाढत जाते. त्यामुळे आपल्याकडे जे आहे त्याच्याकडे आपण लक्ष केंद्रित करायला हवं आणि त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे फार महत्त्वाचे आहे. तर कृतज्ञता कशी व्यक्त करावी? रोज सकाळी उठल्यावर किंवा रात्री झोपताना एक डायरी घ्यायची किंवा आपल्या मनातल्या मनात हे आठवायचं आणि आजच्या दिवसातील किंवा जीवनातील 5 ते 10 चांगल्या गोष्टी आपल्याला त्या डायरीवर लिहायच्या किंवा आपल्या विचारात आणायच्या, ज्याबद्दल तुम्ही देवाचे, लोकांचे किंवा स्वतःचे आभार मानू शकता. अशा आपल्या चांगल्या जीवनातील 10 गोष्टी ह्या आपल्या लक्षात आणायच्या किंवा दिवसभरातील 10 गोष्टी चांगल्या आपल्या लक्षात आणायच्या आणि त्याबद्दल आपण आपले इमोशन जागृत करून नुसते आभार नाही मानायचे, तर आपल्या इमोशनमधून मनातून आपल्याला त्या गोष्टींना धन्यवाद, thank you असं बोलायचं. आपल्या युनिव्हर्सला thank you बोलायचं किंवा आपल्या देवाला, आपल्या ज्या देवावर विश्वास आहे त्या देवाला thank you बोलायचं किंवा ज्यांच्यापासून त्या गोष्टी घडल्या त्या व्यक्तीला आपल्याला मनातल्या मनात किंवा त्या डायरीवर लिहून thanks असं बोलायचं. नुसते आभार व्यक्त नाही करायचे, तर आनंदाची भावना ठेवून खऱ्या अर्थाने अनुभव घेऊन आज मला व्यवस्थित झोप मिळाली याबद्दल मी आभारी आहे किंवा माझे कुटुंब निरोगी आहे याबद्दल मी खूप आनंदी आहे असे आपल्याला बोलायचे आहे, असे आपल्या मेंदूला आपल्याला सांगायचे आहे. आणि ह्या अशा झोपताना, रात्री झोपताना किंवा सकाळी उठल्यावर ह्या अशा 10 गोष्टींचा विचार करून त्यांच्याबद्दल कृतज्ञता आपल्याला व्यक्त करायची असते. जेव्हा आपण त्या गोष्टीबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो ना, तेव्हा आपला मेंदू हा डोपामाइन आणि सेरोटोनिन यांच्यासारख्या हॅपी हार्मोन्स रिलीज करत असतो. यामुळे तणाव कमी होतो, नकारात्मक विचार दूर होतात आणि आपल्याला मनशांतीची भावना ही आपल्या मनामध्ये वाढत जात असते. त्यामुळे आपल्याला आपल्या मेंदूला सांगायचं आहे आणि आपल्याला त्या चांगल्या गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची आहे. आणि आपण या जगामध्ये आलो त्यासाठी देवाला अनेक वेळा असे thanks आपल्याला म्हणायचं आहे. आपण जर ही आपली कृतज्ञता व्यक्त केली ना, तर आपल्या युनिव्हर्सला वाटते की खरंच याला आपल्याबद्दल खूप अभिमान आणि आनंद आहे. त्यामुळे आपलं युनिव्हर्स आपल्याला हे देतच राहते. आपले ध्येय आधीच पूर्ण झाले आहे असे आपल्या मनाच्या ठिकाणी मानायचे आहे. तसे चित्र आपल्याला रंगवायचे आहेत, तशा कल्पना आपल्याला सुचवायच्या आहेत की आपलं समोर काही काम करायचं असेल आपल्याला, तर आपण असं नाराज नाही व्हायचं की आपलं काम कसं होईल, व्यवस्थित होईल का, पूर्ण होईल का, असं नाही करायचं. आपण काय करायचं, आपण असं करायचं की आपलं काम झालेलं आहे, ते व्यवस्थितरित्या पूर्ण झालेलं आहे, त्याचं चित्र आपल्या डोळ्यासमोर रंगवायचं, त्या कल्पना तयार करायच्या. अशा प्रकारे आपल्याला त्यावर ते चित्र रंगवण्यात आणि त्या कल्पना तयार करण्यात फोकस करायचं. फक्त मोठी स्वप्ने पाहणे पुरेसे नाही, त्या स्वप्नांना भावनांची जोड देणेही महत्त्वाचे आहे. तुम्ही जे मिळवू इच्छिता त्याचे मानसिक चित्र तयार करायचे आणि ते प्रत्यक्षात जागल्याचा अनुभव, ते प्रत्यक्षात चित्र तयार झाल्याचा अनुभव, ते आपल्यासोबत घडल्याचा अनुभव आपल्याला घ्यायचा असतो. व्हिज्युअलायझेशन कसे करावे, तर शांतपणे बसायचं आणि तुमचे मोठे ध्येय म्हणजे पैसा किंवा यश पूर्ण झाले आहे असे आपल्याला ते पाहायचे आहेत. उदाहरणार्थ, जर तुम्हाला मोठा व्यवसाय करायचा असेल तर डोळे मिटून तुम्ही तुमच्या अलिशान ऑफिसमध्ये बसलेले आहात आणि तुमचे कर्मचारी तुम्हाला यश मिळवण्याबद्दल अभिनंदन करत आहेत असे चित्र आपल्या डोळ्यासमोर आणायचे. म्हणजे आपल्याला असं समजायचं की आपलं ते ध्येय पूर्ण झालं, आपल्याला ते यश मिळालं, असे पॉझिटिव्ह विचार आपल्या मनामध्ये आपल्याला आणायचे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्या क्षणातील आनंद, अभिमानाची भावना आणि सुरक्षिततेचा अनुभव, त्या फिलिंग आपल्याला क्रिएट करायच्या असतात.
आपल्या मनात पूर्णपणे तो अनुभव भरायचा आहे. मेंदू तसे काम हे करत जातो. तुम्ही जेव्हा भावना जोडून स्वप्न पाहता तेव्हा तुमचा अधिसंज्ञक मेंदू त्याला वास्तव मानतो. तुमचा मेंदू नंतर आपोआप अशा संधी आणि विचार तुमच्यापर्यंत पोहोचवतो ज्यामुळे तुमचे स्वप्न पूर्ण करण्याचे प्रयत्न करण्याची प्रेरणा ही वाढत जाते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण स्वतःसोबत प्रेमाने आणि विश्वासाने संवाद साधायचा असतो. असं नाही म्हणायचं की तू आपल्याकडून होत नाही, आपण मूर्खच आहे, आपल्याला येणारच नाही, आपल्याकडून ते घडणारच नाही, असं नाही करायचं. आपण आपल्या स्वतःच्या मनाला आनंदाने आणि प्रेमाने म्हणायचं की नाही, तू ते करू शकतो, तू ते करणारच आणि ते तुझं झालंच. असं फोकस आपण आपल्या स्वतःवर करायचं. अनेकदा आपण इतरांशी बोलतो त्यापेक्षा जास्त कठोरपणे स्वतःशी बोलतो. नकारात्मक सेल्फ टॉक तुमचा आपला जो आत्मविश्वास आणि यश मिळण्याची क्षमता हा आपल्यासोबत कमी करत असतो. आपण सेल्फ टॉक कसा करावा? रोज स्वतःला सांगावे, मी हे करू शकतो किंवा करू शकते, मी यशस्वी होण्यास लायक आहे, माझ्याकडे भरपूर पैसा आणि उत्तम आरोग्य आहे. आपलं त्यामध्ये इमोशनही ॲड करावे. ते शब्द बोलताना आपल्या आवाजात आणि देहबोलीत आत्मविश्वास देऊन बोलायचे. आरशात पाहून स्वतःशी सकारात्मक संवाद साधायचा. मेंदूवर याने आपला चांगला परिणाम होतो. अनेक वक्ते सांगतात की तुम्ही स्वतःला काय सांगता यावर तुमच्या मेंदूची शक्ती अवलंबून असते. सकारात्मक सेल्फ टॉक तुमच्या मनात असलेले स्वशंका काढून टाकतात आणि आशावाद निर्माण करतात. तुमचा मेंदू तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या दिशेने घेऊन जात असतो. थोडक्यात सांगायचे म्हणजे पैसा, मनशांती आणि समाधान या तिन्ही गोष्टी मिळवण्यासाठी तुम्हाला महागड्या साधनांची गरज नाही. रोजच्या जीवनातील फक्त हे तीन सोपे उपाय, आभार मानणे, भावना जोडून स्वप्न पाहणे आणि सकारात्मक सेल्फ टॉक करणे, ह्या तीन गोष्टी तुमच्या मेंदूला प्रशिक्षित करतात आणि तुमचा मेंदू जेव्हा जेव्हा तुमच्यासाठी काम करतो तेव्हा यश तुमच्या दारातून आत येतेच, हे नक्की. मित्रमैत्रिणींनो, पैसा मिळवणं सोपं आहे, पण मन शांती आणि समाधान मिळवणे हे एक कला आहे आणि ही कला तुम्ही या तीन उपायांनी साध्य करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया एका नवीन प्रेरणादायी विषयासह. तोपर्यंत शांत राहा, समाधानी राहा आणि समृद्ध बना. धन्यवाद.